बाल विद्यामंदिर प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. बातमी येत आहे परभणी जिल्हा प्रतिनिधी श्रावण भालेराव यांच्याकडून. बाल विद्यामंदिर प्राथमिक शाळा परभणी, तालुका परभणी या शाळेत आनंदात वार्षिक स्नेहसंमेलन साजरे करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष श्री विलासरावजी पोहनाडोलकर सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सहसचिव ॲडव्होकेट श्री संजयजी देशपांडे सर, श्री बाबा विहिटकर तसेच हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री अरुण बोराडे सर, प्राथमिक शाळेच्या मॅडम सौ शर्मा मॅडम, पर्यवेक्षक सौ जाधव मॅडम आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ जोशी मॅडम उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचे पालक आणि इतर मुले उपस्थित होते. या कार्यक्रमात मुलांनी विविध देशभक्तीपर गीते, भारुडे, पोवाडे आणि विविध नाटिकेचे सादरीकरण केले. अशा प्रकारे मुलांच्या सर्वांगीण विकास व्हावा या अनुषंगाने हा कार्यक्रम खूप छान प्रकारे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचालन श्री प्रदीप शिंदे सर यांनी केले. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.